नवीन भारताची रचना करीत असताना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना खंबीर साथ देणारे देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांचे jalgaon सुवर्णनगरीत सहर्ष स्वागत. आर्टिकल 370 हा किचकट कायदा देशाचे गृहमंत्री amit shah यांच्या मदतीने सुटला आहे. CAA कायद्याची अंमलबजावणी देखील ते लवकरच करणार आहेत. देशाचे गृहमंत्री amit shah, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांचे jalgaon सुवर्णनगरीत सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक पर्यटन व ग्रामविकास मंत्री तथा रामभक्त माननीय नामदार गिरीश महाजन, jalgaon लोकसभेचे माननीय खासदार उन्मेष दादा पाटील, jalgaon शहराचे आमदार माननीय सुरेश दामू भोळे rajumama, जिल्हा महानगराध्यक्ष माननीय सौ उज्ज्वलाताई बेंडाळे, तसेच समस्त भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी. jalgaon.